सौ निशिगंधाताई थोरात यांचा अभिष्टचिंतन सोहळा भव्य उत्साहात संपन्न. सौ निशिगंधाताई थोरात यांचे प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये चांगले सामाजिक कार्य, भविष्यात त्या नगरसेविका म्हणून मनपा सभागृहात दिसतील. जनसामान्यांचे प्रश्न सोडवत आहे, महिलांचा मोठा पाठिंबा आहे. शिवसेनेने उमेदवारीची संधी द्यावी, प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये विजयाचा झेंडा फडकवणार. हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा जनसेविका सौ निशिगंधाताई थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांकरिता श्री आरोग्यधाम आयुर्वेदिक व पंचकर्म हॉस्पिटलच्या वतीने सर्व रोग निदान आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. सकाळपासूनच विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून वाढदिवसाचे औचित्य साधण्यात आले. शिवसेना शिंदे गट हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ निशिगंधाताई थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. माननीय pramod nana bhangire यांच्या शुभ हस्ते आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिराचा लाभ घेतला. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत कुंभारवाडा परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. स्वामी समर्थ मंदिरात पार पाडलेल्या मंगल महाआरतीचे वातावरण भक्तिमय झाले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी मला अ, फेसबुकद्वारे, व्हॉट्सअपद्वारे तसेच फोन करून त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तसेच अ, असेच प्रेम माझ्या माझ्या मुलीवर आणि माझ्यावर सर्वांचे राहू द्या, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. आज माझ्या अ, वाढदिवसानिमित्त आणि माझ्या मुलीच्या सईच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच अ, पाहुण्यांचे, माझ्या मित्रमैत्रिणींचे सर्वांचे अ, अ, स्वागत आणि त्यांना धन्यवाद मानते.
लोणकर वस्ती येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. स्थानिक नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री pramod nana bhangire, पुणे शहराध्यक्ष शिवसेना शिंदे गट, अमरदादा घुले, शासन नियुक्त नगरसेवक, शक्तिदादा प्रधान, शिवसेना नेते, माजी ग्रामपंचायत सदस्य, विकी शिवाजी माने, शासन नियुक्त नगरसेवक, पंकजभाऊ कोदरे, ओबीसी पुणे जिल्हाध्यक्ष शिवसेना, मयूरदादा खलसे, शासन नियुक्त नगरसेवक, पूजाताई कोदरे, माजी नगरसेविका, समीर भैया कोदरे, अक्षय तारू, हडपसर केशवनगर मांजरी विभाग प्रमुख, प्रवीण प्रधान, राहुल प्रधान, शंतनू सरकार, मांजरी विभाग प्रमुख, उरुळी कांचन टेकवडी गावाच्या सरपंच रुक्मिणीताई थोरात, राजश्री विकी माने, अध्यक्ष वैद्यकीय सहाय्यक कक्ष, निकिताताई अमर घुले, समाजसेविका, जयश्रीताई पंकज कोदरे, समाजसेविका, शुभांगीताई सागर कोदरे, रेखाताई दुधाणे, समाजसेविका, सरिताताई काकासाहेब पवार, शिवसेना महिला आघाडी उपशहर प्रमुख, अर्चना सूर्यवंशी, हडपसर विधानसभा उपविभाग प्रमुख, आशा कांबळे, हडपसर विधानसभा महिला आघाडी उपसंघटिका, ज्योती गागडे, हडपसर विधानसभा महिला आघाडी उपसंघटिका, प्रतिमा बोबडे, समन्वय महिला आघाडी, आशा यादव, हडपसर विभाग प्रमुख, सरिताताई कुंभार, आर पी आय नेत्या, कादंबरी शिंदे, युवती सेना अध्यक्ष शिवसेना, गंगा पातळे, मांजरी विभाग प्रमुख, सुनीता भवसार, मांजरी उपविभाग प्रमुख, अनिता कारागीर, केशवनगर विभाग प्रमुख, सीमा भडकवाड, भाजप नेते संदीपदादा लोणकर, डॉक्टर दादा कोदरे, संतोष शिंदे, महेंद्र अण्णा पोतले, रोहित लोणकर, राष्ट्रवादीचे नेते देवेंद्र भाऊ भाट, जितीनदादा कांबळे, ऋषिकेश गायकवाड, नीलकंठ माणिक शेट्टी, अनिल लोणकर, सुभाष बांधल, सूरज वर्मा, गणेश उबाळे, यश शेट्टी, आरपीआय नेते महादेवजी दंदी, शिवसेना उबाठा गटाचे सूरज मोराळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गौरवदादा जाधव, अनिल भांडवलकर, अनिकेत गागडे, अमोल पवार, गौरव घोलप, राहुल पाटील, रोहिदास नाना ताम्हाणे, निलेश माने, सुहास गायकवाड, बाळासाहेब भंडारी, शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पुणे महिला मुक्ती मोर्चा संघटनेचे पदाधिकारी, नातेवाईक, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघाच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सौभाग्यवती निशिगंधाताई थोरात यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचे पुणे शहराचे उपशहर प्रमुख आदरणीय विकेजी माने, आदरणीय जयश्रीताई माने, अजय राजश्रीताई माने आणि ते सर्व आमच्या शिवसेनेच्या सर्व महिला आघाडीच्या सर्व प्रमुख महिला, त्याचबरोबर विशेष करून अमृतसर ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या निशिगंधाताई थोरात यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण जमलेला आहे. ते सर्वांच्या वतीने निशिगंधाताई थोरात यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला सामाजिक उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करून आमच्या इथल्या सर्व केशवनगर परिसरातल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्ष अमृतसर ज्येष्ठ नागरिक संघ वेळोवेळी या केशवनगर परिसरामध्ये विविध उपक्रम राबवत असतो आणि युवा पिढीला प्रेरणा देण्याचं काम हे सर्व ज्येष्ठ नागरिक नेहमी या परिसरातल्या सर्व राजकीय पक्षामध्ये जे जे कार्यकर्ते काम करत असतात त्याच्या नेहमी पाठीशी हे ज्येष्ठ नागरिक संघ उभा असतो. आणि आमच्या ताई या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून नेहमी या परिसरामध्ये सामाजिक असेल, धार्मिक असेल, शैक्षणिक असेल, विविध उपक्रम राबवून विविध समाजाच्या नागरिकांना एकत्र आणण्याचं काम या ठिकाणी करत असतात. मी निश्चितच सर्वांच्या वतीने निशिगंधाताई थोरात यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या या ठिकाणी एस टी महिला या ठिकाणी पडलेल्या आहे. आमचे राजश्रीताई माने निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या पक्षाच्या माध्यमातून चांगले उपक्रम राबवतील. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते काम करतील, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि आई तुळजाभवानींना प्रार्थना करतो की निशिगंधाताई थोरात त्यांना ज्या काही मनात काही इच्छा आकांक्षा असेल त्या पूर्ण हो अशा आई तुळजाभवानीला प्रार्थना करून या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने निशिगंधाताई यांना आणि त्यांच्या मुलीचाही आज वाढदिवस आहे, दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या हडपसर विधान महिला अध्यक्षा, शिवसेनेच्या आघाडीच्या अध्यक्षा निशिगंधाताई थोरात यांचा वाढदिवस आज. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शिवसेनेतर्फे तसेच आमचे आधारस्तंभ गुरुवर्य शहर अध्यक्ष pramod nana bhangire तसेच एकनाथभाई शिंदे यांच्यातर्फे त्यांना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे त्यांनी उपक्रम आणि आरोग्याचे जे हे ठेवलेले आहे, शिबिर ठेवलेले आहे, त्याच्याही शुभेच्छा देतो आणि नाना नानांतर्फे त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
जय महाराष्ट्र. मी पंकज कोदरे, शिवसेना ओबीसी जिल्हा प्रमुख. आज आम्ही निशिगंधाताई थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त जमलो असता आज निशिगंधा ताईंनी, ते आमच्या शिवसेनेच्या नेते आहेत, ताईंनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम घेतले. वृक्षारोपण असो, शिबिर असो, असे भरपूर प्रकारचे ताईंनी कार्यक्रम आज घेतले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शिवसेनेतर्फे एकच इच्छा व्यक्त करतो की ताईंना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. ताईंना भविष्यामध्ये उमेदवारी भेटावी. ताईंचं काम बरोबर चांगल्या पद्धतीने चालू आहे. काहीही कोणाचाही टाइमचा वगैरे विचार न करता निशिगंधा ताई हमेशा सगळ्यांसाठी पळत वगैरे असतात, जे नाही ते काम करत असतात. त्यामुळे ताईला मी माझ्या खोदरे कुटुंबियातर्फे, पुणे शहर शिवसेनेतर्फे, पुणे जिल्हा ओबीसी तर्फे ताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या अमृत ज्येष्ठ नागरिक संघ केंद्र या ठिकाणी आमच्या लाडक्या भगिनी निशिगंधाताई थोरात आज यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. आणि आज खरं तर एक बहिणीला एक भावाचं एक कर्तव्य असतं, त्यानिमित्त आम्ही बहिणीला लाडकी बहीण म्हणून आम्ही या ठिकाणी तो आमचे पार्टनर अजित दादा कदम यांच्या सहकार्याने आणि आम्ही या ठिकाणी श्री आरोग्यधाम आयुर्वेदिक अँड पंचकर्म हॉस्पिटलचे डायरेक्टर आहेत. त्यांच्या माध्यमातून एक आम्ही संकल्पना अशी केली की आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी हेल्थ चेकअप करणे हे महत्वाचं आहे. कारण बरेच ठिकाणी आपण टेस्ट चेकअप केलेले आहे, पण आरोग्याचे निसर्ग उपचार या ठिकाणी आपण करतो त्याच्यापेक्षा या ठिकाणी आपल्या ह्या भागामध्ये प्रथमच या ठिकाणी आपल्या घरापासून, आपल्या गावापासून कोरडी गाव या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी मोठं असं हॉस्पिटल आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की आज या ठिकाणी सगळ्यांचं चेकअप केल्यानंतर आपल्या जेवढे ज्येष्ठ या ठिकाणी संघ असतील सर्वांना या ठिकाणी त्या ठिकाणी आपण एक बस करून त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिकडे एक निसर्गरम्य वातावरण त्या ठिकाणी आहे, तिकडे जेवणाचा प्रोग्राम आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि थोडंसं आपल्या आजच्या जगदीक आयुष्यामध्ये तिकडे शांत झोप कशी लागेल, शांत विचार, आपले जे टेन्शन फ्री कसं होईल ते त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आणि आज या ठिकाणी तुम्ही सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या ताई निशिगंधा ताई आज यांचा वाढदिवस आहे. खरं तर त्यांच्या वाढदिवसांच्या त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर ताईच्या वाढदिवसानिमित्त शक्तीदादा कदम यांच्या माध्यमातून व कदम साहेब यांच्या माध्यमातून Arogyadham Ayurvedic Panchakarma hospital private limited हे म्हणजे निसर्ग उपचार केंद्र आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्वांना जेव्हा आता आता सर्व आता म्हणजे आयुर्वेदिकच चालू आहे, कारण की आता ॲलोपॅथिक वगैरे याच्यात आहे हे हे वगैरे म्हणजे भरोसा नाही आहे. आता म्हणजे जे काय आहे म्हणजे आरोग्यासाठी जर उत्तम म्हणजे आयुर्वेदिकच आहे आणि त्या आयुर्वेदिकामुळे हिनं पण म्हणजे निशिगंधाच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे चांगला उपक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे म्हणजे असं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित म्हणजे प्रदीप पाटील साहेब, ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष, सर्व ज्येष्ठ नागरिक मोरे साहेब आहे, सर्व म्हणजे सर्व ज्येष्ठ नागरिक आहे, भंडारी साहेब आहे आणि आपले भोसले साहेब आहे, म्हणजे सर्व मंडळी उपस्थित आहे. महिला मंडळ आहे आपलं, सूर्यवंशी ताई आहे, सर्व सर्व म्हणजे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहे. खरोखर म्हणजे निशिगंधा ताईबद्दल सांगायचं म्हणलं तर खरोखर स्वभाव खूप चांगला आणि गोड स्वभावाची आहे, कारण की तिला काही राजकीय हस्त नसताना सुद्धा म्हणजे काय सामान्य कुटुंबातले आहे, राजकारण म्हणजे काय तिच्या घरामध्ये कोणालाच काय माहिती नाही, पण त्याच्यामधून पण तिने थोडी झेप घेतली आणि मार्केटमध्ये थोडी म्हणजे चांगल्या प्रकारे नाव केलेलं आहे. म्हणजे हडपसर मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून तिचं पद आहे, हडपसर मतदारसंघाचे अध्यक्ष आहे आणि चांगलं काम म्हणजे करते ती. काही काय असेल म्हणजे नाना नाना भानगेच्या माध्यमातून, शक्तीदादाच्या माध्यमातून प्रत्येक गल्लीबोळामध्ये जाऊन कुठं काय म्हणजे लोकांच्या समस्या वगैरे आज घरदार सांभाळून ती महिला कामं करते, म्हणजे काही सोपं नाही आहे. महिलाला सर्व म्हणजे मुलं बाळ सांभाळून घरचं काम करून हे करणं म्हणजे काही सोपं नाही आहे, तरी पण ती बिचारी वेळ काढून त्याच्यात करते, म्हणजे खरोखर चांगलं काम करते ते आणि तिच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य तुझं सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी आमच्या या ठिकाणी युती युतीमध्ये आम्ही जे सोबत काम केलं त्या निशिगंधा थोरात ताई त्यांचा आज वाढदिवस आहे. तशीच त्यांची जी मुलगी आहे सई, तिचा पण आज वाढदिवस आहे. प्रथमतः इथं उपस्थित जे मित्र परिवार आहे त्यांच्या सर्वांच्या वतीने मी दोघांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी निशिगंधाताई यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे खूप म्हणजे त्या धडाधडी धडाधडीच्या कार्यकर्ते आहेत. आम्ही पाहिलं की ज्यावेळेस विधानसभेला आमदार साहेबांची जी इलेक्शन होती त्या इलेक्शनमध्ये ताई प्रेग्नेंट होत्या आणि नवव्या महिन्यात देखील आमदार साहेबांचं काम एवढं छान पद्धतीत त्यांनी केलं. स्वतः आमदार साहेबांनी त्यांना खूप शाबासकी दिली आणि खरंच त्याचा रिझल्ट आमदार साहेब भरघोस मताने निवडून आले. त्यामध्ये आमच्या निशिगंधा थोरात ताईंचा खारीचा का होईना वाटा आहे. आणि मी पुन्हा एकदा अशा ताईंना मी सामाजिक कार्यात त्यांना नेहमीच ते चांगलं काम करतात, त्यांच्या हातून असं चांगलं कार्य घडो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या दोघींना पुन्हा एकदा मी माझ्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी निशिगंधा आजी तिची मुलगी सई हिचा आज सुवर्ण म्हणजे योग आहे. हा दुधात साखर पडल्या सारखा आहे. त्या दोघींचाही मायलेकींचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या आग्रहाचं निमंत्रणाला आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे स्वागत. या दोघी मायलेकींचं आयुष्य असंच उदंड भरभराटायचं आणि आरोग्यमय जावं अशी सदिच्छा. एवढे बोलून थांबते. धन्यवाद.
मी आशाताई कांबळे, हडपसर विधानसभा उपसंघटिका. pramod nana bhangire आमचे आम्हाला मार्गदर्शन करणारे, म्हणजे खूप खूप त्यांच्यापासून आम्ही काहीतरी म्हणजे आम्हाला थोडंसं ज्ञान भेटलं आणि त्यांच्यापासूनच आम्हाला थोडंसं काहीतरी बोलायला पण आम्हाला जरा कळतं, त्यामुळं आम्ही काहीतरी म्हणजे दोन शब्द बोलतोय. आणि आमच्या निशिगंधाताई थोरात ह्या महिला अध्यक्ष पुणे शहर ह्या याच्यावरती कार्य करत आहेत त्या, आणि तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तिच्या मुलीला पण खूप खूप शुभेच्छा. आणि असंच तिनं पुढं असंच चालत राहावं आणि सर्वांना असंच घेऊन चालत राहावं ही माझी तिला नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी अर्चना श्रावण सूर्यवंशी, हडपसर विधानसभा उप विभाग प्रमुख. आम्ही निशिगंधात आमची सहकारी माननीय निशिगंधाताई यांना वाढदिवसाच्या सर्वप्रथम शुभेच्छा, तसेच त्यांची मुलगी सई हिला देखील आमच्या महिला आघाडीतर्फे शुभेच्छा देत आहोत. आम्ही आमचे नेते प्रमोद नाना माननीय pramod nana bhangire यांच्याबरोबर आम्ही शाखा ओपनिंग पासून काम करत आहोत. त्यांचे सहकार्य आम्हाला खूप मोलाचे लाभलेले आहे आणि धडाडीचे नेतृत्व, कर्तृत्व असा नेता आम्हाला लाभला आहे. आमच्या पाठीशी सदैव ते उभे राहतात आणि निशिगंधाताईंनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर तसेच महिलांसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. केशवनगरमधील सर्व लाडक्या उमेदवार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
नाव ज्योती अविनाश अभंगे. माझ्यातर्फेने निशाताई थोरात ह्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या मुलींना बी, सईला.
मैं सुनीता भावसार निशिगंधा ताई थोरात और उनकी बेटी सई को जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. Happy birthday.
आपल्या मांजरीमध्ये निशिगंधाताई ही सर्वांना सहकार्य करत असते आणि सर्वांना आपुलकीने आपलीशी करत राहते. कुठल्याही अडीअडचणीच्या वेळेला सर्वांच्या पाठीमागे धडाडीने स्वतःहून पहिल्यांदा हजर होती आणि ताईचा वाढदिवस आता मोठ्या रूपामध्ये साजरा व्हावं करीत आहोत आणि तिच्या तिला ह्या पुढील कार्यासाठी मी आणि सत्ता ग्रुपच्या सर्वांच्या मदतीने सहकार्य करणार आहोत आणि असेच ती पुढे जावं, आम्ही तिच्या पाठीशी राहणार आहोत. ताई सौ साल जीवो, साल के दिन हो पचास हजार, असे मी निशिगंधाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.